भारतीय जनता पार्टी सध्या सत्तेत आल्यानंतर काही गोष्टी सातत्याने पुन्हा पुन्हा होताना दिसल्या. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे शहरांची नावं बदलणं. भाजप सत्तेत आल्यापासून राज्यात आणि केंद्रात अनेक शहरांची नावं बदलली गेली. विरोधकांनीही प्रत्येक वेळी या नामांतराच्या आडून भाजप राजकारण खेळत असल्याची टीका केली. त्याचवेळी आता याच नामांतर शहराच्या यादीत अजून एका शहराची भर पडली आहे. Andaman nicobar बेटावर असलेल्या port blair या शहराचं नावही सरकारने आता बदललंय. यासाठी नवं भारतीय नाव सुचवण्यात आलंय. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ट्विट करून म्हटलंय की देशाला गुलामीच्या सर्व प्रतीकांपासून मुक्ती देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पातून प्रेरित होऊन आज गृह मंत्रालयानं पोर्ट ब्लेअरचं नाव श्री विजयपुरम असं करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे port blair या नावाच्या माध्यमातून नेमक्या कोणत्या गुलामीच्या खुणा जपल्या जात होत्या, श्री विजयपुरम हेच नाव देण्यामागे नेमका कोणता इतिहास आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन बघितल्यास हे नामकरण किती सार्थ ठरतं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहिलं हे जाणून घेऊया की port blair हे नाव कसं पडलं. port blair शहर हे अंदमान आणि निकोबार बेटांचं प्रवेशद्वार आहे. इंग्रजांनी बॉम्बे मरीनमधील नौदल सर्वेक्षक आणि लेफ्टनंट आर्चिबाल्ड ब्लेअर याच्या नावावरून हे नाव दिलं होतं. अंदमान बेटांचं सखोल सर्वेक्षण करणारा ब्लेअर हा पहिला अधिकारी होता. खर तर ब्लेअर हा भारतावर ईस्ट इंडिया कंपनीचा जास्त दबदबा असताना भारतात आला होता. डिसेंबर 1778 मध्ये ब्लेअर एलिझाबेथ आणि वायपर या दोन जहाजांसह कलकत्त्याहून अंदमानच्या पहिल्या सर्वेक्षणासाठी निघाला होता. एप्रिल 1779 पर्यंत चाललेल्या या मोहिमेने त्याने बेटाच्या पश्चिम किनाऱ्याभोवती सर्वेक्षण केलं. त्यानंतर पूर्वेकडील किनाऱ्याने उत्तरेकडे जाताना तो एका नैसर्गिक बंदरावर पोहोचला, ज्याला त्याने सुरुवातीला पोर्ट कॉर्नवॉलिस असं नाव दिलं. ब्लेअर याला त्याच्या शोधाचं महत्त्व लगेचच कळलं आणि त्यांनी त्याच्या सर्वेक्षणाचा सविस्तर अहवाल लिहिला, ज्याला ईस्ट इंडिया कंपनी अधिकाऱ्यांनी खूप सकारात्मक प्रतिसाद दिला. एवढा की पुढे जाऊन या शहराला पोर्ट कॉर्नवॉलिस ऐवजी port blair हेच नाव ठेवण्यात आलं. ब्लेअरच्या अहवालानुसार ईस्ट इंडिया कंपनीने या बेटांवर वसाहती करण्याचा निर्णय घेतला. मुख्यतः एक सुरक्षित बंदर जिथून मलय पायरेट्सच्या हालचालींवर लक्ष ठेवणं हा ब्रिटिशांचा एक मुख्य हेतू होता. त्यानंतर मग शिक्षा ठोठावून आणलेले अनेक कैदी अंदमानात पाठवून ब्रिटिशांनी हे बेट राहण्यायोग्य करण्यास सुरुवात केली. परंतु गंभीर आजारांच्या साथी आणि मृत्यूमुळे नवीन वसाहत फार काळ टिकू शकली नाही. कंपनीने 1796 मध्ये इथून ऑपरेट करणं बंद केलं. मात्र 1857च्या उठावानंतर मात्र पुन्हा हे ठिकाण वापरण्यास सुरुवात झाली. 1857च्या उठावामुळे ब्रिटिशांनी मोठ्या संख्येने भारतीयांना कैद केलं. या कैद्यांना मुख्य भूमीपासून लांब ठेवण्यासाठी पोर्ट ब्लेअरचे त्वरित नूतनीकरण करून एका भल्या मोठ्या जेलमध्ये रूपांतर करण्यात आलं.
बहुतेक दोषींना port blair येथे जन्मठेपेची शिक्षा भोगण्यासाठी आणण्यात आलं. त्यापैकी अनेकांना फाशी देण्यात आली, तर अनेकांचा रोगामुळे आणि प्रदेशातील खराब परिस्थितीमुळे मृत्यू झाला. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीने अजूनच वेग पकडला. अशावेळी 1906 पर्यंत इथे एक विशाल सेल्युलर जेलची स्थापना करण्यात आली. काळा पाणी या नावाने प्रसिद्ध असलेल्या या जेलमध्ये वीर दामोदर सावरकरांसह अनेक स्वातंत्र्य सैनिकांना ठेवण्यात आलं होतं. थोडक्यात भारतीयांवर करण्यात आलेल्या अत्याचारांची खूण म्हणून या ठिकाणाकडे पाहिलं जात होतं. त्यातही इंग्रज अधिकाऱ्याच्या नावावर असलेल्या या जागेमुळे या जखमा पुन्हा जाग्या होत होत्या. अशा वेळी या जागेचं नाव बदलणं एक संयुक्तिक निर्णय ठरणार होता. आणि महत्त्वाचं म्हणजे इंग्रज येण्याच्या आधी या बंदराचं भारतीयांसाठी एक विशेष महत्त्व राहिलंय. दक्षिण भारतातील चोला साम्राज्याच्या एकेकाळी समुद्रावर चांगलाच दबदबा होता. काही ऐतिहासिक नोंदी असं सूचित करतात की अंदमान बेटांचा उपयोग 11व्या शतकातील चोल सम्राट राजेंद्र प्रथम याने श्रीविजयावर हल्ला करण्यासाठी केला होता. तेव्हाचं श्रीविजय साम्राज्य म्हणजे आजचं इंडोनेशिया. शिलालेखाच्या नोंदीनुसार श्रीविजयवर हल्ला केल्यानंतर राजेंद्र प्रथम याने राजा संग्राम विजयोत्तुंगवर्मन याला पकडलं आणि त्याच्या साम्राज्यातून मोठ्या प्रमाणातून खजिना लुटला, ज्यामध्ये विद्याधर तोरणा जे श्रीविजयचे एक रत्नजडित युद्धद्वार होतं त्याचाही समावेश होता. याही पलीकडे श्रीविजयावरील चोल आक्रमण ही भारताच्या इतिहासातील एक अनोखी घटना होती. या आक्रमणामुळे दक्षिण पूर्व आशियातील देश भारताच्या सांस्कृतिक प्रभावाखाली आले आणि शेकडो वर्ष भारतीय संस्कृतीचा या राज्यांवर प्रभाव होता. त्यामुळे एक वसाहतवादाची खूण बुजवण्यासाठी भारताकडे एका दैदिप्यमान इतिहासाची खूणही होते आणि पोर्ट ब्लेअरच्या श्री विजयपुरम नामांतराने हेच साध्य करण्याचा प्रयत्न केला जातोय असं दिसतंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.